पण ज्यावेळेस या अधिकाऱ्यांनी यांची सत्ता असल्यामुळं मला उगा कागदपत्र लेखी दिलं, इथं काही घोटाळा झाला नाही. पण ज्यावेळेस मी सत्तेत जाईल ना, त्या सगळ्याचा घोटाळा उघडीस सांगणार. जाऊ द्या मला जेल उद्या, पण जे सत्य आहे ते सत्य उघडीस सांगणार आहे मित्र. आता हे रेणा नदीवर तीन कोटीचा घाट बांधलाय, म्हणजे घाट. आता बघा माझ्या रेणापूरच्या मा-, मा-, माता भगिनींनो, तुम्ही नदीवर धुणं धुवायला जाता, नदीवर काम करता, तिथे घाट दिसतंय का तुम्हाला कुठं? रेणापूरच्या नदीवर घाट दिसतंय का कुठं तुम्हाला? या भाजपच्या सरकारनं फक्त गुत्तेदारीसाठी सरकार चालवलंय. काय केलंय यांनी बघा. ज्यावेळेस आमचं राष्ट्रवादी सरकार होतं त्यावेळेस मी रेणापूर शहराचा पाच कोटी निधी आणला होता. त्या पाच कोटी निधी या नगराध्यक्षांनी मला करू दिला नाही. कारण का सत्तेपुढे शानपण चालत नाही. मित्र हो, दिवस कुणाचे राहत नसतात, दिवस येत असतात, दिवस जात असतात. येणाऱ्या नगरपंचायतमध्ये तुम्हाला माहित आहे, माझ्या हातात सत्ता नसताना नदीकाठी सार्वजनिक शौचालय बांधले आहे. आपल्या गावामध्ये काही योजना दुसऱ्या योजना राबल्यात. तुम्ही फक्त माझ्या हातात एक वेळ सत्ता द्या, या सत्तेचं सोनं करणार आहे. दुसरी बाजू साहेब, रेणापूर शहरामध्ये आता पूर्वी महाराष्ट्रामध्ये जनावरांचा बाजार नंबर एकचा बाजार भरत होता. या बाजार हा मोडकळीस आणला इथल्या सत्ताधाऱ्यांनी. कारण का यांना त्या बाजाराचं रेणापूरच्या नागरिकांचं काही देणं घेणं नाही. मला वाटतं पंधरा वीस दिवसाला ते पाणी सुटतंय ना आज. हा आता पाणी आपल्या धरण उशाला आहे, धरण आपलं सात किलोमीटर अंतर आहे, पाईपलाईन मंजूर आहे नऊ कोटीची. महाराष्ट्र शासनाच्या जस महाविकास आघाडी सरकार होतं, आम्ही संजय बनसोडे राज्यमंत्री असताना नऊ कोटीचा निधी आणलाय. त्या नऊ कोटीचं काम आज पाच वर्ष नऊ कोटीचं काम चालू आहे. काम फक्त कागदावर आहे. काय फक्त नळ योजना कुठं कामावर खोदलेले, आणखी त्या नळात पाणी, त्या टाकीत पाणी पडायचंय. का मित्र हो, यांना पैसे फक्त कागदावर आहेत. येणाऱ्या काळामध्ये आणखीन जी काही स्वच्छता आहेत, समजा रेणापूरचा विकास आहे. मी सांगितलं होतं त्या इंजिनियरला की बाबा ही जागा आपल्या मालकीच्या रेणापूरच्या नागरिकांची, इथं शंभर कॉम्प्लेक्स काढा, शंभर लोक गरिबाचे तिथं म्हणजे दुकान बसतात. तुम्ही बघा बोलून त्या धर्तीवर नगर परिषद काय करते, आवश्यक धर्तीवर गोरगरिबांना दुकानं काढून द्या, पाण्याची टाकी नदीकडे ठेवा. आता फिल्टर काय पहिल्यासारखं राहिलं नाही, कारण का पाणी कुठल्याही मोटरने जात असतं. इथं पहिल्या स्वरूप दुकान गाडी काढा, गोरगरिबाचे धंदे बसतात. दुसऱ्या मजल्यावर तुम्ही एक मंगल एक मंगल कार्यालय करा, तिसऱ्या मजल्यावर तुम्ही नगरपंचायत ऑफिस करा. पण हे लोकांना पटत नाही, कारण का त्यात भ्रष्टाचार करायचा ना. पण मित्र हो, येणाऱ्या दोन तारखेला मी माझ्या कर्तृत्वावर मी सतरा सोळा उमेदवार बाकलेत एक नगराध्यक्ष पदाचा. मित्र हो, जागा ओपनला सुटलेली आहे. माझ्या बहिणीला आईला कुणाही उभं करता असतं, पण का सामाजिक भान चुकवून माननीय शरदचंद्र पवार साहेबांना अठरा पगड जातीला घेऊन आपला मामाला शिकवलंय की कुठल्याही जात भेद करायचं नाही, कुठलं आपण जे कार्य आहे त्या माणसाला उमेदवार द्यायची. म्हणून मी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तुम्ही बघा, पस्तीस वर्षाच्या इतिहासामध्ये मुस्लिम समाजाला कधी कोणी विचारलं नाही तिकिटासाठी. मी पहिला व्यक्ती आहे की कारण का तुम्हाला ती संधी दिली पाहिजे.
मित्र हो, आता लांबलचक बोलण्यापेक्षा आमचे अध्यक्ष साहेब पुढे त्यांना चार पाच सभा आहेत. ह्यानंतर माझ्या महाभावाला एक मधुर विनंती आहे, येत्या दोन तारखेला आमच्या सर्व उमेदवारांना दोन बटन दाबायचे तुम्हाला तुतारीचे, एक एक वर एक खाली, एवढं बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करा एवढं आवाहन करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.